नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, समाजामध्ये समाजाच्या प्रबोधनासाठी अनेक ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं किंवा दखल घेता येईल अशा पद्धतीनं कामं चालू आहेत. Latur च्या जवळच Latur औसा रोडवर budhoda शिवारामध्ये sharadzare ही व्यक्ती माझं घर नावाचं प्रकल्प चालविते. साधारणतः सत्तर एक वंचितांची मुलं मुली तिथं आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं तिथं प्रकल्प चालविला जातो. शिक्षणासोबतच त्या ठिकाणी त्या मुलांना आकाशदिवा असेल किंवा पतंग आहेत, उटणे आहेत, अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या वस्तू विक्री करून त्यातूनही पैसे ते मिळवतात. या संस्थेला कुठल्याही स्वरूपाचं शासकीय अनुदान नाही. केवळ आणि केवळ जनतेच्या देणगीवर किंवा यांनी निर्माण केलेल्या वस्तू विक्रीतून यांचा हा प्रकल्प चालतो. नुकतंच दीपावली पार पडली. या दिवाळीमध्ये या प्रकल्पातून साधारणतः सव्वा दोन लाख रुपयाचे उटणे आणि आकाशकंदील विकलं असं sharadzare हे सांगतात. त्यांनी एक अत्यंत चांगला उपक्रम या दीपावलीनंतर घेतला आणि तो उपक्रम होता पर्यावरणाचं संवर्धन. जिल्हाभरामध्ये किमान जिल्ह्यात तर त्यांनी प्रत्येक गावात आपल्यासोबत आपली एक टीम घेऊन त्या त्या गावात सायकलीवर जाऊन पर्यावरणाचं महत्त्व सांगण्याचं एक मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांची ही सायकल संवाद यात्रा होती आणि येथून एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं उपदेश देण्याचं कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे. ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार झरे साहेब, काय कशी कल्पना सुचली, काय केलेलं आहे?
नमस्ते नमस्ते. साधारणतः भैया आपल्या इकडं जर आजूबाजूला जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिकचा कचरा आहे.
हो,
पर्यावरणाच्या संदर्भात आपल्या इतर नागरिक सजग नाहीत. आपण रस्त्याच्या कडेला कुठेही कचरा मोठ्या प्रमाणात फेकतो. दीपावलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फटाके उडवून आपण पर्यावरणाचं हानी मोठ्या प्रमाणात करतो आहे. तर आपल्या मुलांना एकतर प आपल्या जिल्ह्याची माहिती व्हावी, इथेही काही ऐतिहासिक ठिकाणं आहेत आणि हे सगळं दाखवावं आणि त्यानिमित्तानं प्लॅस्टिकचे जे दुष्परिणाम आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड होते, त्याच्या संदर्भामध्ये नागरिकांना भेटून आपल्याला कशा पद्धतीने यांचं प्रबोधन करता येईल किंवा हे पर्यावरणाची हानी आपल्याला कशी रोखता येईल यासाठी बारा मुलांना सोबत घेऊन ही सायकल संवाद यात्रा आम्ही माझं घर इथून काढली. साधारणतः हे नऊ तालुक्यामधून ही आमची यात्रा गेली. औसा, निलंगा, देवणी, शिरवानपाळ, उदगीर, जळकोट असं आम्ही घराबाहेर राहून सात दिवस आम्ही लोकांना या संदर्भातली माहिती सांगण्याचं काम या निमित्तानं आम्ही केलं.
आणि सुरुवात कुठून केली आणि कोणाच्या हस्ते असं शुभारंभ केला?
माझं घर या प्रकल्पामधून आपल्या लातूरचे माननीय तहसीलदार तांदळे साहेब आणि औशाचे तहसीलदार घनश्याम अडसूळ साहेब या दोघांच्या उपस्थितीमध्ये त्या सायकलीला हरी झेंडी दाखवून आम्ही ह्याची सुरुवात केली. प्रथमतः औशाचा किल्ला जो भुईकोट किल्ला म्हणून ओळखला जातो, बाहेरून पाहिलं तर तो दिसत नाही, परंतु अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये सात दरवाजे आहेत त्याला झिगझॅग पद्धतीनं, तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिक दिसलं. या आमच्या मुलांना एकत्र घेऊन तिथलं प्लॅस्टिक आम्ही गोळा केलं. तिथून आम्ही गेलो खरुशाच्या डोंगरावर, ज्या चौथीच्या इतिहासामध्ये संपूर्ण भारतामध्ये ह्या लेण्यांचा उल्लेख आपल्याला सगळ्या भाषेमध्ये आढळतो. तिथंही मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टिक निर्माण होतं आहे, लोक बाटल्या टाकतायत, कुरकुऱ्याचे सगळे कागद तिथं फेकले जातात. तर तिथेही आम्ही जमा करून नागरिकांना सांगण्याचा प्रयत्न केला. एक प्लॅस्टिकची पिशवी नष्ट होण्यासाठी जर चारशे वर्ष लागत असतील तर नागरिकांनी आपल्या पुढच्या पिढीसाठी हा निसर्ग चांगल्या पद्धतीनं ठेवावा हा संदेश आम्ही चिमुकल्याच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. आम्ही हत्ती बेटावर गेलो. हत्ती बेट एक अत्यंत चांगलं पर्यटन स्थळ आता डेव्हलप झालेलं आहे. तर आपण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी कोकणात पर्यटनासाठी जातो, एक दिवसाची ट्रीप करायला काही हरकत नाही, तर तो एक चांगला ठिकाण आम्हाला पाहता आलं. आम्ही उदगीरमधला जो किल्ला आहे, उद उदगीरचा किल्ला, तो एक ऐतिहासिक किल्ला आहे, त्यालाही मोठा इतिहास आहे, तर तो किल्ला पण आम्ही दाखवला. परंतु जवळपास या सगळ्या ठिकाणी प्रचंड घाण आपल्याला दिसते, गावागावामध्ये याची प्रचंड घाण आपल्याला दिसते.
नाही, मग आता या तुमच्या टीममध्ये तुमच्या प्रकल्पातील मुलं आणि तुम्ही मग रोज सायकलीवर जायचं, मग दुपारच्या वेळी कुठं मार्गदर्शन करायचे का किंवा मुक्कामाच्या ठिकाणी काय मार्गदर्शन करायचे, तशी काही व्यवस्था होती का?
साधारणतः कुठल्या प्रकारचा काही सपोर्ट नव्हता. जुन्या काळातली ज्याचं आकर्षण आज सगळ्या लोकांना आहे, ॲटलसची आपली सायकल आहे, ती चालवण्यासाठी एक चांगला दम लागतो आणि व्यायाम चांगल्या पद्धतीने होतो. हा सायकलिंगचा एक संदेश आम्हाला द्यायचा होता की आज आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये मुलं गाड्या वापरत आहेत. अमेरिकेमध्ये, जपानमध्ये तिथले प्राध्यापक आणि शिक्षकांना सायकल कंपल्सरी आहे. त्याचे फायदे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुम्हाला हृदयरोग होणार नाही, तुमच्या गुडघ्याच्या वाट्या बदलाव्या लागणार नाहीत. आपण साध्या साध्या गोष्टीसाठी सुद्धा आता गाड्या वापरतोय. एकतर प्रदूषण होतंय, पैशाचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होतोय आणि आपले प्रकृती ठीक राहत नाही.
म्हणून भारत देश हा आता आजारांचा देश म्हणून एका बाजूला ओळख निर्माण होते. म्हणून व्यायामाच्या संदर्भामध्ये जनजागृती व्हावी, सायकल पुन्हा लोकांनी हातात घ्यावी, त्याच्यामुळं पर्यावरणाचं प्रदूषणही थांबेल, आपलं आरोग्यही चांगलं राहील आणि Latur जिल्हा हा प्लॅस्टिक मुक्त झाला पाहिजे. हा आमचा प्रयत्न, म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीनं ठरवलं की बुवा किती होणार आहे माहिती नाही, परंतु तो प्रयत्न आम्ही केला, लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी आमचं स्वागत केलं, नाश्त्याची व्यवस्था केली, कुणी जेवायला आम्हाला दिलं, आम्ही शाळेमध्ये मुक्काम केला, वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आमचे अनुभव शेअर केले, गावातल्या लोकांना एकत्र करून फटाक्याच्या दुष्परिणामाबद्दल माहिती सांगितली.
बरं.
एक फटाका जर बॉम्ब जर आपण फोडला तर चारशे सिगारेटचा धूर त्यातून निर्माण होतो.
हो. होय.
शून्य ते पाच वयोगटातली मुलं तुमच्या गावात असतील आणि साठ पासष्ट वर्षाची म्हातारं असतील तर त्यांना श्वसनाचा आणि दम्यासारखा आजार लहान मुलांमध्ये होऊ होतो असं डॉक्टरांचा आता अभ्यासात ते सिद्ध झालेलं आहे. म्हणून आमची विनंती आम्ही लोकांना केली किंवा तुम्ही तुमच्या गावामध्ये फटाक्याचे पैसे एकत्र करून तिथं बाल वाचनालय चालू करा आणि महापुरुषांचं चरित्र अशा आपल्या सगळ्या मुलांना वाचायला द्या आणि फटाकेमुक्त दिवाळी साजरी करा. तर दोन हजार सव्वीसमध्ये चाळीस गावाने आम्हाला खूप चांगला सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळं आमचाही उत्साह या ठिकाणी या निमित्तानं वाढला.
नाही म्हणजे काय चाळीस गावातल्या लोकांनी काय म्हटलं की आम्ही फटाके उडवणार नाही, प्लास्टिकचा वापर करणार नाही, असं काही शपथ घेतली, असं काही?
चाळीस गावामध्ये आम्ही ह्या वेगवेगळ्या गावात जाऊन लोकांना, लोक आमच्या अंगावर यायचे की तुम्ही सरकारला सांगा प्लॅस्टिक बंदी वगैरे, तेव्हा आम्ही लोकांना सांगितलं की ही कुठल्या का सरकारी अनुदानावरचा हा प्रकल्प नाही, तर आपलीच लहान मुलं ही येणारं भविष्य ह्यांच्यासाठी एक निसर्ग आपल्याला चांगला ठेवायचा आहे, म्हणून आमची ही धडपड आहे.
होय. चालेल. होय.
तुम्ही ह्याच्यामध्ये सहभागी व्हा. नागरिक जोपर्यंत सहभागी होणार नाही तोपर्यंत ती स्वच्छता होणार नाही, आजाराचं प्रमाण कमी होणार नाही. ही माहिती सांगितल्यानंतर गावकऱ्यांनी आमच्या मुलांचं कौतुक केलं आणि फटाके आम्ही फोडणार नाही, पुन्हा तुम्ही आमच्या गावात या, अशा प्रकारची बैठक घेऊ. आणि मी त्यांना सांगितलं की आपल्या गावातल्या गाई म्हशी ह्या प्लॅस्टिक खाल्ल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यू पावत आहेत, तर लोकांनीही मला त्यांचे उदाहरण सांगितले. आणि प्लॅस्टिक जे आहे जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत त्याचा दुष्परिणाम होणार नाही. जेव्हा हे प्लॅस्टिक रस्त्यावर जाईल, नालीमध्ये जाईल, हजारो वर्षे ह्याचं विघटन होण्यासाठी लागतंय. म्हणून हा कोरडा कचरा आहे तो आपल्याला उचलण्यासाठी सोपा आहे, म्हणून नागरिकांनी रस्त्यावर कचरा टाकू नये, प्रशासनानेही तो वेगळा करून त्याची विल्हेवाट आपल्याला लावता आली पाहिजे, असा संदेश आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न केला. अनेक लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद या सायकल यात्रेमध्ये दिला.
नाही, बहुतेक सार्वजनिक ठिकाणी किल्ला, आता तुम्ही सांगितलं किल्ला असेल किंवा मंदिर असतील किंवा एखादी शासकीय कार्यालय असेल किंवा गावातला एखादा चौक असेल, हे काही बाहेरच्या लोकांनी येऊन हे प्लास्टिक टाकलेलं नाही किंवा कचरा केलेला नाही, तर लोकांचं काय उत्सुकता, यासाठी काही शासनानं अनुदान द्यायचं आहे का शासनानं काही करायचं आहे सक्तीनं, असं काही काय सुचवता येईल जनतेला?
आता ह्याच्यामध्ये असं आहे की शासकीय स्तरावर जी अनास्था दिसते, खऱ्या अर्थानं ह्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे की प्रशासनामध्ये असणारी माणसं, सुशिक्षित वर्गाने आपल्या पुढच्या पिढीसाठी, हा काही एका दोन माणसाचं काम नाही, प्रत्येकाने आपली जीवनशैली ही पर्यावरणपूरक जर आपण नाही ठेवली तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये एक प्लॅस्टिक नावाची एक वस्तू आपल्या पृथ्वीला नष्ट करू शकते.
हो.
म्हणून प्रत्येकाने आपलं कार्यालय स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपलं घर स्वच्छ ठेवतो, अंगण स्वच्छ ठेवतो, एवढ्यावर ते भागणार नाही, तर आपलं कार्यालय पण आपल्याला स्वच्छ ठेवता आलं पाहिजे. सगळ्यांनी सतर्क होऊन या प्लॅस्टिकचा हद्दपार जोपर्यंत आपण करणार नाही, कारण ह्या प्लॅस्टिक पाणी धरून ठेवतं, डेंग्यूचे डास तयार होतात. आपल्या Latur शहरामधून जर आपण प्लॅस्टिक वेगळं केलं आणि रस्त्यावर नाही टाकलं तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की सत्तर ते ऐंशी टक्के मच्छर आ पूर्णपणे कमी होतील, कारण हे पाणी धरून ठेवल्यामुळं त्याच्यामध्ये डास तयार होतात मोठ्या प्रमाणामध्ये. जमिनीत पाणी भरण्याची क्षमता प्लॅस्टिकमुळं कमी होते. म्हणून इतरत्र रस्त्यावर कुठेही प्लॅस्टिक न टाकता आपण ह्याचं एकत्रित करून हा ह्या प्लॅस्टिकची योग्य विल्हेवाट लावली पाहिजे. प्रशासनानं पण ह्याच्या संदर्भामध्ये सतर्कता बाळगून ह्याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत. परदेशामध्ये ह्या संदर्भामधले कायदे अत्यंत कडक पद्धतीनं राबवले जातात. आपल्या इथंही सुद्धा अत्यंत कडक पर्यावरणाचे कायदे असताना सुद्धा कुठेतरी थातुरमातूर कारवाई केली जाते. सातत्यानं या संदर्भामध्ये एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून एक कालावधी निश्चित करून जर Latur शहरामध्ये असा उपक्रम राबवला गेला तर निश्चितपणाने ह्याला चांगलं यश येईल आणि नागरिकांचं आरोग्य चांगलं राहील. सफाई कर्मचारी जे आहेत त्यांना हा कचरा उचलताना खूप मोठा त्रास होतो, याचाही आपण विचार केला पाहिजे. तेही नागरिक आहेत, हा प्लॅस्टिक तिथं गेल्यामुळं उचलताना त्यांना त्रास होतो. जपानमध्ये आपण सेविंग केलेला सुद्धा कचरा वेगळ्या पद्धतीने रेफर करून तो दिला जातो, तर आपणही कचरा वेगळा करून दिलं पाहिजे. कचरा वेचणारी सुद्धा ही माणसं आहेत, या दृष्टिकोनातून आपण विचार करायला पाहिजे असं मला वाटतंय.
नाही, आता तुमच्या या सायकल संवाद यात्रेमध्ये असे काही स्पॉट किंवा गाव, वाडी, वस्ती असं दिसलं का की की जे जे प्लास्टिक मुक्त आहे किंवा घाण नाही अशा प्रकारचं काही?
साधारणतः अलीकडल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपण जर बघितलं तर ह्या प्लॅस्टिकचा बेसुमार वापर आपण करतोय. तर मला एकही गाव, एकही कार्यालय असं सापडलं नाही की जिथं प्लॅस्टिक नाही आणि त्याच्याबद्दल गंभीरता तर अजिबात नाही.
नाही.
म्हणजे आपण काय करतोय आपल्याला कशा काही भान नाही, म्हणजे माझं भागलं की झालं अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे ते आपल्याला सोडणं गरजेचं आहे. आज गावसुद्धा स्वच्छ नाही, म्हणजे एक छोटं खेडेगाव दोन तीन हजार वस्तीचं स्वच्छ ठेवायला काहीच हरकत नाही.
बरं. बरं.
शहराला थोडा वेळ लागेल, परंतु गावाने जर हा निर्णय घेतला की प्लॅस्टिक आम्ही रस्त्यावर टाकणार नाही. आज गांडुळं मरून जात आहेत, गाई म्हशीच्या पोटामध्ये जाते, जैवविविधता आपली नष्ट होण्या हो ह्या प्लॅस्टिकमुळं होते.
बरं.
तर आपण सगळ्यांनी या संदर्भामध्ये विचार करून हे प्लॅस्टिक रस्त्यावर टाकायला नाही पाहिजे. तर मला अनुभव चांगले आले, शेतकऱ्यांनी मला सांगितलं आहे का की आम्ही उकंड्यात हे प्लॅस्टिक टाकलं तर तीन वर्षानंतर अजिबात हे प्लॅस्टिकाचं हा प्लॅस्टिक कुजलं नाही, त्याचा काही खत तयार झालेलं नाही.
होय.
तर आमची विनंती आहे, माझी एक विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की प्लॅस्टिक जर एकत्र केलं तर आपल्याकडे मोठमोठे रस्ते होतात, त्याचे प्रयोग चालू झाले आहेत, तर त्या रस्त्याच्या कामात तुम्हाला हे वापरता येईल. घराचं बांधकाम केल्यानंतर आपण भरा टाकतो, त्याच्याखाली जर हे प्लॅस्टिक टाकलं तर उंदीरसुद्धा ह्याला कातरत नाही, म्हणजे उंदीरसुद्धा ह्याला हात लावत तोंड लावत नाही. म्हणून ह्या प्लॅस्टिकला आपल्याला नियोजनपूर्वक ह्या प्लॅस्टिकला हद्दपार करणे हाच म्हणजे सगळ्यात मोठं पुढच्या पिढीवर आपले उपकार होणार आहेत. म्हणून नागरिकांनी अत्यंत सतर्क राहणं गरजेचं आहे. परदेशामध्ये असं प्लॅस्टिक कुठेही रस्त्यावर टाकू दिलं जात नाही. तर या संदर्भामध्ये जनजागृती होणं, सगळ्यांनी पुढाकार घेणं महत्त्वाचं वाटतंय.
नाही, अनेकदा असं होतं आहे की प्रबोधनानं तुम्ही जर गेले आणि सांगितले, भाषण केले, याच्यापेक्षा संगीत आहे किंवा लोकप्रिय स्वरूपाच्या घोषणा असतील, असं काही तुम्ही व्यक्त केलं लोकांच्या समोर काही?
ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा मुलांना शिकवलेल्या होत्या.
होय.
त्या घोषणाच्या माध्यमातून आम्ही त्या गावात जाऊन तिथे एक प्रभात फेरी काढायचो, लोकांना जमा करायचो. तिथले काही लहान मुलं आमच्याकडे यायचे आणि त्याच्यामुळे त्या घोषणामुळे लोक जमा व्हायचे आणि मग ह्या प्लॅस्टिकचे दुष्परिणाम आम्ही अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने लोकांना सांगितलं. त्यांनाही पटतंय, कारण त्यांनाही माहिती नाही की हे प्लॅस्टिक नष्ट होत नाही म्हणून. गाईचं महत्त्व आपल्याकडं आहे, जनावरं आपल्याकडं मोठ्या प्रमाणात दगावत आहेत. हा डुक्कर नावाचा एक प्राणी जो आहे तो निसर्गात इतका महत्त्वाचा आहे, तर त्याचा त्याची संख्या आता कमी व्हायला लागली. आता प्लॅस्टिक माणसाच्या शरीरात सापडायला लागलं. म्हणून आम्ही या संदर्भामध्ये घोषणा देणे आणि ह्या आता आम्हाला जे चाळीस गावांनी जो प्रतिसाद दिलेला आहे तर त्या गावाला आम्ही वर्षभर जोडणार आहोत. तिथं आम्ही फटाक्याच्या माध्यमातून आव्हान केले लोकांना, फटाके न वाजता हे पैसे एकत्र करून त्या ठिकाणी आपण बालवाचनालय चालू करू आणि पुन्हा तुमच्या गावामध्ये आम्ही येऊ. शाळकरी मुलंही आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहेत. तर पुढच्या वेळेस त्या शाळेतल्या मुलांना आम्ही अशाच पद्धतीने भेटून त्या गावामधला प्लॅस्टिकचा कचरा कसा कमी होईल, तिथे लोक कशी पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारतील या संदर्भातलं अवेअरनेस आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हे तुमची संवाद सायकल संवाद यात्रा झाली, ज्या चाळीस गावांनी तुम्हाला सहकार्य करण्याचं ठरवलं आहे, तर त्या गावात तुमचा एखादी प्रतिनिधी नेमला आहे का किंवा त्या गावातला एखादा सहकारी असं घेतला आहे का की तुमच्या आता पुढच्या वर्षापर्यंत जे संपर्क राहील किंवा रोज काय ॲक्टिव्हिटीज करायचा आहे तो ते करेल?
तर त्या संदर्भामध्ये त्या गावातल्या लोकांना एकत्र करून त्यांना आम्ही सांगितलं की बाबा ही काही कुठली सरकारची योजना नाही, तुम्हाला कुठल्या प्रकारची काही आम्ही मदत देऊ शकणार नाही.
नाही.
आपल्या ह्या मुलाबाळांसाठी म्हणून आम्ही जे काम करतोय तर त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि जात पात धर्म पक्ष सगळे बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकत्र, जरी मी काही गावात असं सांगितलं की बाबा तुमचं धुऱ्या बंधाऱ्यात जरी भांडण असेल तर ह्या प्लॅस्टिक मुक्तीसाठी आपण एकत्र येऊ आणि हे प्लॅस्टिक हद्दपार करू. तर चांगला रिस्पॉन्स लोकांचा मिळालेला आहे. आता ह्या सगळ्या गावामध्ये माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारची माणसं येतात वाढदिवसाच्या निमित्तानं वगैरे. आम्ही त्यांना आव्हान करतो, मी त्यांना विनंती लोकांना आश्वस्त केलं आहे की तुमच्या गावामध्ये शंभर पुस्तकाची वाचनपेटी मी तुम्हाला भेट देणार आहे. त्याच्यामध्ये लहान मुलांची पुस्तकं त्या शाळेतल्या शिक्षकांना भेटणे, काही ठिकाणी ग्रामविकास विस्तार विकास अधिकारी त्यांचा मला चांगला प्रतिसाद मिळाला. काही तलाठी मला भेटले, त्यांनी म्हणले साहेब आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारचं सहकार्य करू, कारण हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तर गावातल्या सगळ्या लोकांना एकत्र जोडणे, काही तंटामुक्तीच्या अध्यक्षांना आम्ही भेटलो, सरपंचांना आम्ही भेटलो, तर त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. त्या गावातले लोक सगळ्या लोकांना एकत्रित करून आमच्या वेळेप्रमाणे आम्हाला त्या गावामध्ये बोलवणार आहेत. तर निश्चितपणाने सर मला एक आशा आहे की दोन हजार सव्वीसची दिवाळी त्या गावामध्ये फटाकेमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि सातत्यानं त्या गावाच्या आम्ही संपर्कात राहणार आहोत. त्या गावातल्या तरुण मुलांना एकत्र करून सायकलिंगचा ग्रुप तयार करा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, व्यायामाचे फायदे सांगितलेले आहेत आणि त्या गावामध्ये आमचे मुलं खूप छान व्यायाम करतात. तर माझ्या मुलांना तिथं नेऊन आम्ही तिथं त्या मुलांना व्यायाम शिकवणार आहोत. आमच्याकडे जे बालसंस्कार शिबिर होतात तर ह्या चाळीस गावातले दोन दोन तीन तीन मुलांना त्या शिबिरामध्ये आम्ही घेऊन येणार आहोत. प्लॅस्टिकच्या महत्त्वापासून व्यायाम, आरोग्य, सायकलिंग ह्या सगळ्या गोष्टी त्या उन्हाळ्याच्या शिबिरामध्ये आम्ही ह्या गावातल्या मुलांना शिकवून तोच एक कार्यकर्ता आम्ही तयार करण्यावर आमचा भर आहे. लहान मुलं, नववी दहावीचे मुलं, बारावीचे मुलं, तरुण मुलं अशा एखाद्या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होतात उत्साहाने आणि त्यांना जर ह्या सगळ्या गोष्टीचं महत्त्व जर सांगता आलं, आपल्याला पटवून देता आलं तर निश्चितपणाने ते मुलं गावात जाऊन लोकांना विनंती करतील की फटाके फोडू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. तर एक व्यसनमुक्ती असेल, आरोग्य असेल, तर ह्या संदर्भामधली जी जनजागृती आम्ही आता सातत्यानं करणार आहोत. जास्तीत जास्त गावांनी ह्याच्यामध्ये सहभागी होण्याचं आव्हानसुद्धा मी या निमित्तानं करतो.
हे पर्यावरणाचा प्रश्न किंवा प्लास्टिकचा प्रश्न आहे किंवा फटाके आहे, तंबाखू, गुटखा वगैरे असं आहे, हे फक्त गावखेड्यातच आहे असं नाही. मग असं काही पुढं काही योजना आहे किंवा आता वेगवेगळे शासकीय कार्यालय आहेत किंवा शहरात मोठ्या प्रमाणात याचंही प्लास्टिकचं स्वरूप दिसतंय, असंही काही शहरातूनही काही करणार आहेत मोहीम किंवा शासकीय कार्यालयातून?
साधारणतः ही स सायकल यात्रा वेगवेगळ्या शहरातून, काल Latur शहरामध्ये सकाळी जी फिरायला ज्येष्ठ मंडळीचा ग्रुप आहे, मॉर्निंग ग्रुप आहेत, अशा वेगवेगळ्या ग्रुपला भेटलो.
हो होय होय.
दोन दोनशे लोकांनी आमचं स्वागत केलं, सत्कार केला आणि याच्यामध्ये सहभागी होण्याचा शब्द दिला. साधारणतः महिनाभरामध्ये Latur शहरामध्ये अशा प्रकारचे फेरी काढण्याचा आमचा मानस आहे.
सुशीलादेवी देशमुख महाविद्यालयाच्या प्राचार्यांना आम्ही भेटलो, तर त्यांनी त्या त्यांना ही कल्पना आवडली, तर प्लॅस्टिकमुक्त महाविद्यालय अशी संकल्पना आपण राबवू असं आमचं ठरलेलं आहे. दयानंद पाटील म्हणून एक पोलीस अधिकारी आहेत, तर त्यांनी आम्हाला इथले दोन तीन कार्यालयामध्ये स्वतः येऊन आपण तिथं प्लॅस्टिक मुक्तीचं अभियान राबवू, तिथं कुणीही कचरा करणार नाही, कुठेही थुंकणार नाही, त्याच्यासाठी काही स्लोगन त्या ठिकाणी राबवू आणि ते दंडात्मक कारवाई आपण त्या ठिकाणी करू, म्हणजे लोकांना सवय लागेल. तर इथल्या काही आता आमच्याकडं तांदळे साहेबांनी उद्घाटन केलं, अवशेष तहसीलदार साहेब त्या ठिकाणी आले, तर त्यांनाही प्रकल्प आवडला. तर आपण सगळे मिळून त्या ठिकाणी असे काही कार्यालय जर इथं मॉडेल करता आले, तिथं प्लॅस्टिक सापडलं नाही, तिथं कचरा नाही केला, तर नागरिक मोठ्या प्रमाणात तिथे येतात, ते स्लोगन वाचतील, तिथं माहिती आपल्याला लिहायची आहे की एक प्लॅस्टिकचा तुकडा नष्ट होण्यासाठी चारशे वर्षे कसे लागतात, गाई गुरं कसे संपून चाललेले आहेत, जीवजंतूंना कशा प्रकारचा धोका झाला आहे आणि एकूणच पर्यावरणाच्या साखळीला जो धोका होतोय प्लॅस्टिकचा, तर त्या संदर्भामध्ये नागरिकांना माहिती व्हावी म्हणून अशा प्रकारचे काही दिशादर्शक फलक त्या ठिकाणी लावण्याचा सुद्धा मानस आहे.
हो, बरं.
ही चळवळ आता सातत्यानं आपल्याला सगळ्याला पुढं घेऊन आपल्याला जाण्याचा मानस आहे. कुणीही कुठल्याही प्रकारचे मतभेद न ठेवता प्लॅस्टिकला हद्दपार करण्याच्या संदर्भात एकत्र यावं हेच मी पुन्हा पुन्हा आवाहन करत आहे.
माझं घरचे sharadzare यांचं ही सायकल संवाद यात्रा आणि पर्यावरणाचं संवर्धन हा एक अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे. आपण सर्वांनी या आव्हानाचं स्वीकार करावा आणि त्या पर्यावरण संवर्धनासाठी आणि तसेच सायकलीचा अधिकाधिक वापर करण्याचा प्रयत्न करावा. आम्ही आपल्या स सर्व प प्रेक्षकांना असं आवाहन करतो. नमस्कार.
Audio Jungle.